IPL 2025 मधला दिल्ली कॅपिटल्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यातला पहिला सुपर ओव्हर सामना चांगलाच गाजल्याचं दिसलं. या सामन्यात दिल्लीनं राजस्थानचा पराभव केला, पण सर्वाधिक चर्चा झाली ती सुपर ओव्हर आणि सामन्यातल्या मिचेल स्टार्क याच्या बॅकफूट नो बॉलची. म्हणूनच हा नियम नेमका काय आहे हे पाहूया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी वेदांत शिंदे, बोल बिंदासमध्ये आपलं स्वागत करतो. दिल्ली कॅपिटल्स सध्या चांगल्याच फॉर्मात आहे. दिल्लीनं विजयासाठी राजस्थान पुढं काल 189 धावांचं लक्ष ठेवलं होतं. अखेरच्या षटकात राजस्थानला विजयासाठी 6 चेंडूत 9 धावांची गरज होती, पण स्टार्क असा काही चमकला की पाहत राहो. त्याने अशी गोलंदाजी केली की एकही मोठा फटका मारण्याची संधी प्रतिस्पर्धी संघाला मिळाली नाही. धावसंख्या समान झाल्यानं हा सामना सुपर ओव्हरमध्ये गेला. सुपर ओव्हरमध्ये दिल्लीकडून मिचेल स्टार्कच्या हातात चेंडू सोपवण्यात आला. चौथ्या चेंडूवर रियान परागनं चौकार लगावला, पण नो बॉलचा सिग्नल मिळाल्यानं राजस्थानला फ्री हिट बॉल करण्यात आली, पण त्याचा फायदा राजस्थान घेऊ शकलं नाही. उलट धाव घेण्याच्या धडपडीत रियानची विकेट गेली. या सगळ्या चुरशीत स्टार्कच्या बॅकफूट नो बॉलची बरीच चर्चा झाली. बॉलरने गोलंदाजी करताना पिचिंग लाईनच्या पलीकडे पाय ठेवला तर तो नो बॉल दिला जातो, पण स्टार्कचा पाय रेषेवर होता. त्याच्या मागच्या पायाचा काही भाग त्या रिटर्न क्रीजच्या लाईनवर होता, त्यामुळेच पंचांनी त्याला नो बॉल असं जाहीर केल्याचं सांगितलं जातं. समालोचक सायमन डोल यांना आधी अंपायरच्या या निर्णयावर टीकास्त्र सोडावं लागलं, पण नंतर पाय रेषेला स्पर्श करत असेल तर तो नो बॉल असल्याचं रिव्ह्यू पाहिल्यानंतर त्यांनी स्पष्ट केलं. नियमानुसार बॉल टाकल्यानंतर बॉलरचा पाय रिटर्न क्रीजच्या आत असायला हवा, त्या लाईनला त्याने स्पर्श केलेला नसावा. पायाचा लाईनला स्पर्श झाला तर तो नो बॉलच असतो आणि त्यातून बॅटिंग करणाऱ्या टीमला फ्री हिट मिळू शकते, असेच हा नियम सांगतो. अर्थात इतकं सारे होऊनही राजस्थानला त्याचा फायदा मिळवता आला नाही. उलट तेच बॅकफुटवर गेले व दिल्लीने त्यांचा सनसनाटी पराभव केला. सध्या दिल्लीचा संघ जोशात असून 10 गुणांसह त्यांनी गुणतालिकेत अव्वल क्रमांक मिळवलाय. गुजरात टायटन्सची कामगिरी चांगलीच होते. हे पाहता या संघांना यंदाच्या IPLमध्ये विजयाची नक्कीच संधी असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.